नमस्कार मंडळी, तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल बड्डे सेलिब्रेशनचा, म्हणजे बड्डे सेलिब्रेशन दाखवण्याचं नाही व्हिडिओ तो, की वेट लॉस मी किती केलेला आहे तो दाखवण्याचा. तर जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत, ज्यांनी आत्ताच पहिला माझा हा व्हिडिओ बघत आहे त्यांच्यासाठी मी नवीन आहे, तर त्यांना म्हणजे कमेंट येत असतात तुमचे फोटो पाठवा, तर त्यांनी तो शॉर्ट व्हिडिओ जाऊन बघा नक्की. मी शॉर्टमध्ये बड्डे सेलिब्रेशनचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये मी माझा गेल्या वर्षीचा बड्डेचा फोटो टाकलेला आहे, ज्याच्यामध्ये मी आत्तापर्यंत एका वर्षामध्ये, म्हणजे मी तेव्हाच ठरवलेलं वजन कमी करणं, एका वर्षामध्ये सतरा ते अठरा किलो वेट लॉस केलेला आहे. तर सगळ्यात आधी हा जो दीपाली ताई आहेत त्यांनी काय कमेंट केलेली आहे ते आधी बघा.
ताई, तुमचे सर्व व्हिडिओ पाहते आणि खरंच खूप समाधान वाटतं की आपण घरच्या घरी वेट लॉस करतो, कारण मार्केटमध्ये खूप महागडे प्रोडक्ट आहेत. आणि तुमच्या या जर्नीतून एक गोष्ट शिकता आली की निश्चय केल्यानंतर घरच्या घरीही वेट लॉस करता येतो. मीही एक महिना या जर्नीत सह सहभागी झाली आहे. माझेही तीन किलो वजन कमी झाले आहे. ताई, मला वेट ग्रास पावडर बनवलेला व्हिडिओ पाहता आला नाही. तुमचा पुन्हा एकदा तुम्ही पुन्हा एकदा त्याच्याबद्दल माहिती सांगता का? कारण माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं तिला त्याने फरक पडला. तुमचा व्हिडिओ तिनेही पाहिलेला होता आणि तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you Deepali ताई.
तर दीपाली ताई आहेत, त्यांचासुद्धा वेट लॉस झालेला आहे. त्यांना सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन्स दीपाली अशी कमेंट करायची आहे. आणि ज्याचा कुणाचा वेट लॉस झालेला आहे त्यांनीसुद्धा किती किलो वेट लॉस झालेला आहे, किती महिन्यामध्ये झालेला आहे हे कमेंट करायची आहे. आपण कमेंट सुरुवातीला लावतो, तुम्हाला माहीत आहे, जे नवीन आहेत त्यांना त्यांच्यासाठी सांगते. रोज जरी रिपीट होत असलं तरी जे नवीन असतात त्यांच्यासाठी सांगावं लागतं की अशी कमेंट लावल्यामुळे ज्याचं वजन कमी झालेलं आहे त्यालासुद्धा एक त्याचा कॉन्फिडन्स वाढतो आणि ज्याचं वजन कमी करायचं आहे त्याला मोटिवेशन मिळतं. म्हणूनच मी हे व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळेला कमेंट करत असते. तर या ताईंच्या मैत्रिणीला व्हीट ग्रास जे आहे आपले गव्हांकूर, त्याचा ज्यूस पिल्यानं त्यांना फायदा झालेला आहे अशी त्यांनी दीपाली ताईंनी कमेंट केलेली आहे. त्याचा खूप फायदा होतो. आणि आत्ता ना गव्हाची शेती, आता गहू आलेला आहे तुम्हाला माहिती आहे, आता कुठपर्यंत आलेला आहे मला सांगता येत नाही, पण त्याचं जे गव्हांकूर आहे, जे आपण म्हणतो ना व्हीट ग्रास, त्याची पावडर किंवा ते सुकवून पावडर केली तरी चालते किंवा सकाळ सकाळी त्याचा ज्यूस जरी पिला ना तरी तो खूप फायदेशीर असतो. आणि त्याच्यातून खूप आपल्याला बेनिफिट होतात. म्हणजे ज्यांना कॅन्सर आहे किंवा कॅन्सर होऊ नये म्हणून सुद्धा लोक पितात. तुम्ही सर्च करून बघू शकता, माझ्यावरच विश्वास ठेवावा असं काही नाही. एखादी गोष्ट दुसऱ्याने जरी सांगितली तरी कन्फर्मेशन म्हणून सर्च करणं आवश्यक आहे. म्हणजे आपल्यालासुद्धा त्याचं नॉलेज येतं. तर त्याचे भरपूर फायदे आहेत. आणि आपण गहू तर खातो ना, मग त्याचं काय आहे, ते तर हिरवेगार मस्तपैकी त्याचा ज्यूस तर हिर हिरवागार प्यायचा आहे. मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पिऊनसुद्धा दाखवलेलं आहे. आता शहरामध्ये वगैरे तुम्ही गव्हांकूर जे आहेत त्या उगवून आपण त्याचं ज्यूस पिऊ शकतो ॲज पर your wish. आणि तुम्हाला जरी गावाला असाल, खेडेगावात राहत असाल तरी तिथं तर सगळे ऑप्शन्स तुम्हाला मिळतात. तर आजचा सॉरी टॉपिक हा आहे की ज्यांची उष्णता वाढते त्यांच्यासाठी वेट लॉस पावडर कशी करायची, कारण उष्णतेचे ज्याला पाईल्सचा वगैरे त्रास आहे किंवा उष्णतेचे कोणाला अंगावर पुरळ वगैरे येतात, अशा वेळेला जे आपण जिरे वगैरे जिऱ्याचं पाणी वगैरे पितो ना हर्बल टी, त्यांना ना उष्णता होते त्रा जास्त. तर असा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप रिक्वेस्ट होत्या, तर मी तुम्हाला सांगते अगदी सोपी आहे पावडर बनवण्याची पद्धत. मी तुम्हाला सांगते तशी पावडर तुम्ही बनवा, बनवून ठेवा आणि एक तीन चार दिवस घ्या, तुम्हाला कळेल की उष्णता वगैरे त्यांना काय वाढत नाही. जिरे वगैरे काय घ्यायचं नाही आहे. पांढरे जिरे आपण म्हणतो ना बडीशेप, कच्ची बडीशेप, ती घ्यायची आहे. एक थोडीशीच तुम्ही पावडर बनवून, मी थोडंच कॉन सांगते आहे क्वांटिटी, तुम्ही त्यानुसार बनवा. तुम्हाला फरक वाटला की आठवड्यानं तुम्ही चेंज करा. तर काय करायचं आहे, तीन चमचे आपले जो स्पून आपण घेतो ना आपल्या रोजच्या ह्याच्यामध्ये, ते तीन स्पून आपले हे घ्यायचे, कच्ची बडीशेप घ्यायची आहे. तीन स्पून धने घ्यायचे, धने. आता तुम्हाला जे आपण म्हणतो ना अळशीच्या बिया, आपलं जवस, जवस तीन चमचे घ्यायचे. हे तीन चमचे घेतले, एकत्र केलं, त्याच्यामध्ये जवळ गुलाब असेल तर ठीक आहे. आपल्याला माहिती आहे उष्णता जेव्हा वाढते तेव्हा आपण गुलकंद खातो, बरोबर आहे की नाही. तसं रोज पेटल्स ऑनलाईनसुद्धा मिळतात किंवा तुम्ही आपल्या गुलाबाच्या पाकळ्या ज्या सुकवतो, आपल्याला माहिती आहे गुलकंद कसा करायचा, तो जो गुलाब आपण वापरतो ना त्या गुलाबाच्या पाकळ्या सुकवायच्या, सुकलेल्या पाकळ्या, त्या पाकळ्यासुद्धा त्याच्यामध्ये तीन चमचे टाकायचे आहेत. आणि ह्याला भाजायचं नाही आहे, भाजलं की उष्णता वाढते, ज्याला उष्णतेचा त्रास आहे त्यांना हे भाजायचं नाही आहे. हे सगळं एकत्र करायचं आहे आणि ह्याची मिक्सरवर पावडर बनवायची आहे. ह्याची मिक्सरवर पावडर बनवल्यानंतर एकतर जसं की आपण डिटॉक्स ड्रिंक घेतो किंवा हर्बल टी घेतो, तसं सकाळी उपाशीपोटी पिलं तरी चालतंय, फक्त दिवसातून एकदाच प्यायचं, किंवा दुपारच्या जेवणानंतर पिली पावडर तरी चालतंय. कसं तुम्हाला प्यायचं आहे तसं तुम्ही पिऊ शकता. फक्त दिवसभरामध्ये एखादा चमचा पोटात गेला तरी बस झालं. आणि थंड पाण्यात प्यायचं आहे, गरम पाण्यात पिलं की उष्णता वाढते. ह्याच्यातलं कोणतीच उष्ण गोष्ट नाही आहे आणि थंड आहे म्हणजे थंड म्हणजे कसं माहिती आहे का, गरम केल्यावर उष्णता वाढते, म्हणून त्याला गरम नाही करायचं आहे. थोडंसं तुम्हाला जवसामध्ये थोडंसं गिळगिळ वाटू शकते, थोडंसं ना जेल असतं त्याच्यामध्ये, तुम्ही जवस नाही टाकले तरी ज्याला नाही आवडणार त्यांना नाही टाकले तरी चालतील. मग फक्त आपले धने, बडीशेप आणि रोज पेटल्स टाकायचे आणि हे मिक्सरला बारीक करायचं आणि ते त्याचं पाणी प्यायचं आहे.
उकळून वगैरे प्यायचं नाही, थंड पाण्यामध्ये प्यायचे, लक्षात घ्या. परत तुम्ही कमेंट करायच्या आधीच मी सांगते, थंड पाण्यामध्ये प्यायचे. ज्याला उष्णता आहे त्याला उष्णता नाही त्याला ही पावडर बनवायची, त्याने गरम पाण्यामध्ये पिलं तरी चालते, कोणत्याही पाण्यामध्ये पिलं तरी चालते, फक्त ज्याला उष्णता आहे त्यांना थंडच पाण्यामध्ये प्यायचे. ही होती थंड वेट लॉस पावडर, म्हणजे उष्णता वाढू नये ही वेट लॉस पावडर. तर तुम्ही कमेंट करा कुणाकुणाला उष्णता आहे आणि कोण कोण हे पावडर बनवणार आहे आणि कुणी कुणी ऑलरेडी ही पावडर बनवलेली आहे. गुलकंदाचं कसं होतं, त्याच्यामध्ये साखर असते, साखर तर वेट लॉसमध्ये खायची नाही आहे म्हणून साखर गुलकंद नाही ऑप्शनला, नाही तर गुलकंद पण ऑप्शनला आहे. दिवसभरात एखादा चमचा खाल्ला तरी चालू शकतो उष्णता असल्यावर, पण वेट लॉस करायचं आहे, फॅट लॉस करायचं आहे म्हणून बॉडी डिटॉक्स होण्यासाठी ह्या गोष्टी आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. Thank you, bye bye.